लहान मुलं खूपच गोंडस आणि निरागस असतात. त्याचवेळी मुलं कधी कधी असं कृत्य करतात जे हृदयाला स्पर्श करून जातं. त्यांच्या मनाला कोणता विचार येतो आणि ते कधी कसली मागणी करू लागतील हे कुणीही सांगू शकत नाही. मुलांच्या मागण्या तुम्ही पूर्ण केल्या तर बरं, नाहीतर ती संपूर्ण घर डोक्यावर घेतात. त्यामुळे मुलांच्या बहुतांश मागण्या त्यांच्या पालकांकडून पूर्ण केल्या जातात. पण मुलं कधी कधी अशा काही मागण्या करतात की ज्या पूर्ण होऊ शकत नाहीत. एका चिमुरडीने वडिलांकडे विचित्र मागणी करायला सुरुवात केली. संपूर्ण प्रकार पाहूया, त्याआधी HPN Marathi न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या मुलीचा एक क्यूट व्हिडिओ सोशल मीडियावरती viral होतोय. इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. सोशल मीडियावर viral होत असलेल्या या व्हिडिओमध्ये एक मुलगी तिच्या वडिलांकडे येताना दिसेल. तिचे वडील तिला विचारतात, काय झालं, कशाला रडतेस? त्यावर वडिलांना उत्तर देताना मुलगी चक्क आपल्याला लग्न करायचं असं म्हणते. तिचा हा विचित्र हट्ट ऐकून तिचे वडीलही हैराण झाले आणि ती ढसाढसा रडू लागली. तिच्या वडिलांनी तिला लग्न करण्यास नकार दिला. त्यानंतर ती जोरजोरात रडू लागली आणि लग्न करण्याचा आग्रह धरू लागली. तिचे वडील तिला समजावण्याचा प्रयत्न करतात की आत्ता लग्न करणं योग्य ठरणार नाही, लग्नानंतर खूप अडचणी येतील. मात्र मुलगी रडतच राहून लग्नाचा आग्रह धरताना दिसते. मुलीचा हा क्यूट व्हिडिओ चांगलाच viral होतोय. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही हसू आवरणार नाही.
क्या हुआ? क्या करना है? क्या करना है? शादी करना है? नहीं, अभी शादी मत करो, अभी शादी मत करो. शादी के बाद बहुत प्रॉब्लम है. तो मम्मी को बोलो.